सो गाईज फायनली साहिलच्या लग्नाला आम्ही निघालोय.
मी तर झोपलो नाही आणि हा पण झोपला नाहीये स- रात्रभर रात्रभर मी पण जागा होतो.
कारण तीन वाजता आम्हाला तिकडे पोहोचायचं आहे म्हणून आम्ही झोपलो नाहीये.
तीन वाजता?
हा म्हणजे साडेतीन वाजता रे. तीन बजे.
क्योंकि मैंने एक नया निकाला है क्योंकि ये सब कर रहा हूँ क्योंकि साहिल की शादी है यार.
आ हाय सायली आम्हाला बोलली टायमावर पोचा. आम्ही त्या टायमावर आलो. सायली टायमावर नाहीये.
अरे सायलीचा स्टॉप पण नाहीये हा तर.
हे मला आवडत नाहीये. हा सायलीचा स्टॉप नाही काय? मग कोणाचा स्टॉप आहे?
नाही पुढचा ही दुसऱ्यांचा स्टॉप
साहिलच्या मैत्रिणीच आहे वाटते.
हा सॉरी सायली तुझी चूक नाहीये. <laughs> माझं चुकलं.
साहिलची एक मैत्रीण आहे तिचा स्टॉप आहे हा.
सॉरी ओके काय काय परत बोलला?
साहिलची एक मैत्रीण आहे तिचा स्टॉप आहे पण ती अजून आली नाही वेळेवर. तिला वेळेची किंमतच नाही आहे.
बस बस ती बघेल तो ब्लॉग आली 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 आली.
कोण येत आहे
हाय.
हीच ती साहिलची मैत्रीण तिला वेळेची अजिबात किंमत नाहीये मित्रांनो असं बोललो मी.
हीच ती साहिलची मैत्रीण.
कुठे बसते बस कुठे पण कुठे बसते बस.
हाय कर एकदा ब्लॉगमध्ये.
सगळी एवढी लोक
वर्गणी वर्गणी. हा सायली सॉरी हा मगाशी मी तुला शिव्या घातल्या. का तुझा चेहरा दाखव.
का शिव्या घातल्यास तू मला?
हा, एक जरा इश्यू झाला माझा. मला वाटलं की आम्ही तुझ्यासाठी थांबलोय.
पण तुझ्यासाठी
आणि मग
पण आम्ही तुझ्यासाठी थांबलो नव्हतो.
नव्हतं
शिव्या बॅग घेते ब्लॉग मध्ये सॉरी बोल मला
मी घेतल्या घेतल्या मी सॉरी बोललो मी मगाशीच बोललो ब्लॉगमध्ये सॉरी. मला चुकलं. मला चुकलं. सॉरी टू एक्स आहे. हा मला चुकलं मी सायलीला असं काही बोललो.
गणपती बाप्पा!
मोरया! मंगल मूर्ती!
मोरया.
हॅलो गाईज सो आमची जी उरलेली पब्लिक आहे ती जरा खूपच लेट करते. त्यांच्यामुळे आमचा एक नाश्त्यासाठी खूप खर्च झालाय बेसिकली.
सॅम मला आता गुस्सा येतोय.
सॅम
तू सोचून आता कर जे काय करतेस. मला गुस्सा येतो हा. आता मी गुस्सा करतो.
किती किती देर झाली यार तुला यायला? किती देर झाली?
दहा वेळा नाव घेतलं दहा वेळा मी. एवढा देर मी बर्दाश्त नाही करू शकत. प्लीज सॅम गुस्सा येतोय मला आता.
लवकर
किती बार कॉल केले आम्ही तुला?
हा उद्या टॅग करा सॅमला तुम्ही
किती बार तुला कॉल केले आम्ही?
किती बार कॉल करायचे? किती बार?
जल्दी आ जल्दी ये.
प्रत्येक वेळी बोलते आती आती.
कंटाळा येतो आता.
सॅम जल्दी ये.
सॅम जल्दी ये.
जल्दी है सॅम जल्दी हॅशटॅग सॅम जल्दी ये
धावके या धावके धाव धावके या धावके
हॅशटॅग सॅम धावके भागके ह्याची मराठी पण
भाग्या भाग्या
जावके ये किती?
गमसा गमसामिदा.
काय बोलते?
काय रे तू आने नहीं वाला था आने वाला था आ गया सरप्राईज
कशी आहे? ये ब्रो काय बोलतो बाबा?
हॅलो.
जीतू रोशन रोशन जीतू.
हा बघितलं मी टॅग बघितला.
हाय कशी आहे? सो आपल्याला रोशन पुजारी आता नाश्ता देतोय.
हा हाय खूप आभारी भाई.
भावा. भावा.
ए तुमचे खूप ए चार आहे ए ए.
भावा भावा. हे काय खाणार राजा? काय पिणार खाणार काय खाणार आहे?
मला
ओ, चहा चहा.
पाया पडल्यावर खायला भेटतंय.
हा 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 सो हा आमचा एकोणीसावा हॉल्ट आहे.
कोणाच्या पडायचे?
हे तुमच्याकडे असा नाही आहे, असं असं नाही काढू शकत.
पाच तासाच्या प्रवासात पाचशे वेळा थांबले.
असा असा नाही निघत हा हे बघ.
हा, एकोणीसाव्यांदा थांबलोय चहा प्यायसाठी, सुसू करायसाठी, सगळ्या गोष्टींसाठी. आणि आता उठल्याही झोपलेली पूर्ण प्रवासामध्ये.
मुन्नी सोयी.
भावा, तू काय खाणार आहेस? चहा चहा पिणार?
तुला भूक लगी असेल
मला रामेन खायचं. मिळेल का इकडे?
रामेन मिळेल का इकडे?
ही सोचून काही बोलतच नाही ना, बिना सोचताच बोलते सॅम. रामेन पुण्याला मागते. अरे इथे रमण काका पण नाहीये.
आज रामेन मागते, मग लक्ष्मण मागेल.
भाजी सेम परेश वडापाव सेम.
परेश वडापाव.
सेम.
मग काय फायदा?
हे वडापाव कसा आहे का? मस्त आहे. खाल्ला तरी का? अच्छा अच्छा, ठीक आहे. म्हटलं न खाताच बोलली मस्त आहे. तुझं काय मत आहे याच्यावर?
मी मत द्यायच्या लायकीचीच नाहीये.
कधी आलास?
नाश्ता वगैरे झाला आजच.
आलो खाऊन पिऊन मस्त मजेत एकदम टकाटक.
हा नाश्ताच आहे ना. हिरो तर तूच दिसतोय बाई.
अरे भाई हा बघ नवरा, नवऱ्याचा भाऊ हा बघ.
होय प्रफुल, ए हे माय बॉय, ए हे माय बॉय,
नाही नाही, मी आता स्वतःचे बनवतो.
ए माय बॉय.
दोन टाकतो, एक पण नाही, दोन टाकतो. या या या, सुस्वागतम. माझं काय आहे ना या या.
ए.